अ, मी सुनील पवार, बीडवरून आलोत आम्ही. सर्वप्रथम मैत्री दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आदरणीय राजेश सर, खरंच त्यांच्याकडे बघून एवढं शिकण्यासारखे, त्यांचं नेहमी हसत चेहरा असतो. ते इथं आल्याच्या नंतर असं म्हणजे त्यांचा चेहरा बघून खरंच मन प्रफुल्लित होतं. सर, तुमच्याकडून बड बरंच काही शिकण्यासारखं आहे, कारण मी सुद्धा एका वृद्धाश्रमाचा व्यवस्थापक आहे. आपला परिवार वृद्धाश्रम आम्ही बीडला चालवतो आणि तिथं एवढं शिकण्यासारखं आहे खरंच. जे तुम्ही मनाबद्दल जे आम्हाला शिकवलं की आमच्या आईचा एक शब्द असायचा की दुसऱ्याचं भलं हो आणि त्याच्या पाठीमागून आपलं भलं हो. ते मला आज कळतंय की आ- आपलं भलं कशामुळे झालंय. माझ्या आईचा शब्द होता की आधी दुसऱ्याचं भलं हो आणि त्याच्या पाठीमागून आपलं भलं हो. तिच्या अंतकरणातून वाटत होतं की आपल्याला कुणाची तरी सेवा करायची. आणि ती नेहमी अं, माझी बहीण पण इथं आलेली, तिनेच मला या ठिकाणी आणलंय. खरं तर माझ्या बहिणीची ही संकल्पना होती की आपण अं, वृद्धाश्रम चालवायचा आहे. आमच्याकडे सर फक्त ज्यांना मुलं बाळं नाही असे वृद्ध लोक आहेत आणि एक रुपयाचं त्याला शासनाचं अनुदान नाही. आमचा आश्रम देखील फक्त डोनेशनवरच चालतं. पण अं, आमची जी इच्छाशक्ती आहे त्या इच्छाशक्तीमुळे आज आम्हाला कुठलंही तिथं काही कमी पडत नाही. आता आमचं तिथे एक बांधकाम चालू होतं, फक्त चाळीस हजार रुपये आमच्याकडे होते, पण आम्हाला माहिती तिथं काम सुरू केलं की बंद पडत नाही. तर इकडं आल्याच्या नंतर तिथं कुणी अं, क- क्रशाण नेऊन टाकलं, कुणी वाळू नेऊन टाकली. म्हणजे जे आपण अंतकरणातून काम करतो तर ते नक्कीच आपलं पूर्ण होतं. पुन्हा एकदा मैत्री मैत्री दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि सरांना भरभरून आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण सरांच्या हातून खूप मोठी समाजसेवा त्या ईश्वराला करून घ्यायची. त्याच्यामुळे निश्चितच सरांना खूप आयुष्य लाभल अशी मी प्रार्थना करतो आणि आपला परिवारच्या वतीने धन्यवाद मानतो. Thank you.
Actually हे लोक रात्री आले होते सगळे आणि रात्री आले, थोडंसं त्यांनी संवाद केला जेवण झाल्यानंतर वगैरे आणि खूप काही त्यांनी सांगितलं की ते कसं सगळं सांभाळतात. आपली एक संस्थेचं कार्य वेगळं आहे आणि यांचं खूप कार्य वेगळं आहे. यांची मिसेस पण आहे इथे मला वाटतं. हा, ते दोघी नवरा बायको या ना जाता इथे दोघंही. हो का? अरे बापरे, वा वा. यांच्यासाठी आपण एक प्रार्थना घेऊया, कारण त्यांचे सगळे बहीण वगैरे पण आहेत, त्या पण आहेत चालतील. तुम्ही या सगळे पाच जण इथे आलेत ना, कारण खूप वेगळं कार्य आहे. कारण मला अंगावरती शहारे येतात बोलताना सुद्धा. हे सोपं आहे सगळ्या गोष्टी, मला खरंच सोपं वाटतंय, पण प्रतिकूल परिस्थितीत हे कार्य करणं हे सोपी गोष्ट नाही आहे, बरोबर की नाही? त्यामुळे ह्या सगळ्यांचं मोठं कार्य, त्यांना बोलायला गेलं तर त्यांना पण ते शब्द पुरे आहेत, त्यांना रडायलाच येईल सगळं बोलता बोलता. एवढं त्यांचं कार्य त्या करतायत.